महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. अनेक मंडळाची विविध उपक्रमांचे आयोजन केले जात आहेत. सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. शिवजन्मोत्सवानिमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी तसेच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी एकवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाचं आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आलं आहे. शिवजयंतीच्या सोलापूर शहरात भव्य मिरवणुका निघतात. शहरातील हॉटेल बंद असतात. मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमींची गैरसोय होते हे लक्षात घेऊन मिरवणुकीस फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीने मागील अनेक वर्षांपासून सुरू आहे. सुरुवातीस सात हजार नंतर अकरा हजार शिवभक्तांनी भोजनाचा आस्वाद घेतला. या उपक्रमाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक केलं जात आहे. मिरवणूक बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस बांधवांची बंदोबस्तावेळी होणारी जेवणाची तारांबळ लक्षात घेऊन पोलीस बांधवांसाठी स्वतंत्र व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आली आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज येथे बाजी अण्णा मठाजवळ टेबल खुर्चीवर शिवभोजन होणार आहे. सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा. यावर्षी एकवीस एकवीस हजार शिवभक्तांना भोजन देण्याचा संकल्प असल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालमीचे आधारस्तंभ शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी केला आहे. कुशल संघटक संकेत भाऊ पिसे यांच्या नियोजनात हा उपक्रम होणार आहे.
प्रथमतः स्वागत करतो. थोरला मंगळवेढा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेस मी स्वतः नगरसेवक अमोल बाळासाहेब शिंदे, मंडळाचा पदाधिकारी, तसेच सागर शिवाजी महाराज पिसे, संतोष माळी, समीर लोंढे, अमोल कदम. या वर्षीच्या शिवजन्मोत्सवामध्ये मंडळाकडून जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याची वार्ता आपल्याबरोबर करण्याकरता मी इथं आलेलो आहे. एकवीस हजार लोकांना शिवभोजन, कारण मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातून शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाची मिरवणूक बघण्याकरता सोलापुरामध्ये ग्रामीण भागातून युवक शिवभक्त येत असतात आणि तसेच त्याबरोबर हजारांपेक्षा जास्त पोलीस बांधव बंदोबस्तासाठी उपस्थित असतात. त्या या दोघांच्या शिवभोजनाची व्यवस्था व्हावी म्हणून गेली चार वर्ष झालं हा कार्यक्रम मंडळाच्या माध्यमातून आम्ही राबवतो. हे पाचवं वर्ष आहे. सुरुवात करताना पाच हजार पासून केली आणि आज एकवीस हजार लोकांपर्यंत आम्ही आज शिवभोजनाची व्यवस्था करत आहे. या शिवभोजनामध्ये संपूर्ण जेवणाची व्यवस्था असणार आहे, म्हणजे नुसतं प्रसाद वाटप नाही तर त्यामध्ये संपूर्ण टेबल खुर्चीवरचं जेवण, चपा पुरी, भाजी, रस्सा, पातळ भाजी आणि भात आणि स्वीट म्हणून शिरा अशा पद्धतीनं पंचपक्वानाचं जेवण टेबल खुर्चीवर यावर्षी शिवभोजनाच्या माध्यमातून शिवभक्तांसाठी आयोजित केलेलं आहे. ही सगळी करण्यामागची कारणं अशी आहेत की ग्रामीण भागातनं जो शिवभक्त येतो तो सकाळी लवकर मिरवणूक बघायला आलेला असतंय आणि मग रात्रीचा उशीर झाल्यानंतर हॉटेल बंद असतात, त्यांच्या भोजनाची व्यवस्था होत नाही आणि त्या मुलांना इकडे तिकडे गावाकडे जास्तोपर्यंत जेवणाची तारांबळ होते. ही गोष्ट लक्षात घेऊन डीजेला फाटा देऊन आणि डॉल्बीला फाटा देऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपल्या पेपरच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही वार्ता पोहोचवावी एवढीच आपल्याला विनंती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.